आज सकाळपासून स्वयंपाक नव्हता केलेला आणि चव्हाण साहेबांनी दिलं होतं दुपारी मटण आणून आणि म्हणले तर मस्त कर. म्हणले ठीक आहे, तुम्ही जिवाळ्यात चाटत राहताल अशी भाजी करते, कारण मला येतेच फक्त तेवढी भाजी आणि ती पण एकदम झणझणीत. इकडं आमचा शिवबा झोपलेला होता. त्याच्यानंतर मला कपडे पण धुवायचे होते. म्हटलं मला कुठं हाताने धुवायचे, ते मशीन तर लावायची. मग मी गेले कपडे धुवायला, मशीन लावायला. तोपर्यंत इकडं चव्हाण साहेबाचा विसरला गमजा, मग तो फेकला खिडकीतून आणि इकडं लावली मशीन. तर माझं नशीब एवढं खराब आहे, पाणी संपलं, असं प्रत्येक वेळीच होतं. मग मी गेले मोटर चालू करायला, दाबला मोटरीचा खटका आणि केली सुरू. मोटर सुरू केल्याच्या नंतर दहा मिनिटांनी पाणी येतं नळाला. तर म्हटलं चला तोपर्यंत काय करूया आपण, भाजीची तयारी करूया आणि त्याच्यानंतर पाणी आल्यानंतर आपण लावूया मशीन. तर इकडं आले होते मी घरामध्ये आणि माझं तोडलेलं सापडलं होतं. शिवांशने माझं सकाळीच तोडलं होतं मंगळसूत्र, जे की नकलीच होतं पण तोडलं होतं. तर त्याच्यानंतर इकडं मी घेतलं मटण आणि टाकलं पातेल्यामध्ये. तर बघू शकता कसलं झणझणीत मटण होतं. तर ह्याच्यामध्ये झणझणीत काही नाही आहे, पण हे मटण होतं <laughs> आणि बघूनच तोंडाला पाणी सुटत होतं. पण कच्चं नाही, कच्चं कच्च्याला नाही सुटत भाजी त्याची. मला लगेच थ्री डीमध्ये भाजी तयार होती, इमॅजिन होती भाजी, बाजरीचा काला. नंतर कांदा मी माझ्या स्टाईलनी कट केला बघा, वरी फेकला की कट होऊनच खाली आला. त्याच्यानंतर घेतलं मटण दोन तीन पाण्याने खसा खसा धुवून त्याच्यामध्ये टाकली हळद, त्याच्यामध्ये टाकलं मीठ आणि चवीनुसार टाकायचं सगळं. तर माझं हे चवी नसतं काही नसतं, मला ते जजमेंट आहे, जेवढं जेवढं लागतंय तेवढं. त्याच्यानंतर केला गॅस खटकुनी चालून मांडलं कुकर, कारण कुकरमध्ये सटकुनी शिजतंय मटण. नंतर टाकलं वजनानुसार तेल माझ्या. त्याच्यानंतर त्यात टाकला कांदा. इकडं घेतलं मी अद्रक, लसण, कोथिंबीर, त्याचं सामान तयार करण्यासाठी. इकडं मस्त कुकर देत होतं, शिट्ट्यावर शिट्ट्या, शिट्ट्यावर शिट्ट्या. इकडं पाणी आलं होतं ते मी केली मशीन सुरू, निरमा जरा जास्त झाला होता. त्याच्यानंतर इकडं माझं सगळं सामान रेडी झालं होतं मिक्सरमधून काढून. त्याच्यानंतर मी दिली फोडणी आणि फोडणीतलं माझ्यासाठी थोडंसं ड्राय काढून घेतलं, हे खूपच टेस्टी लागतं, हा एक नंबर. त्याच्यानंतर बनली भाजी. भाजी जरी दिसायला झणझणीत नसली, दिसायला बी झणझणीत आहे, खायला असली एक नंबर झाली होती, सॉलिड एक नंबर. खाओ पिओ मस्त रहो, मटन खाओ, चिकन खाओ. अब चिकन उन्हाळ्यामध्ये नाही खायचं, मटनच खायचं कारण गरम असतंय. तर मस्तपैकी चुरला काला. त्याच्यानंतर चव्हाण साहेबांनी आधी भाजी घेतली, मग काला त्याच्यावर भाकर चुरली. मी आधी भाकर चुरली, त्याच्यावर मस्त टाकलं चार पाच पळ्या, रस्सा, बोट्या, पिसं, जे म्हणायचं ते म्हणा, पण म्हणा आणि खा. याची टेस्ट आणि याची चव एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती, एवढी छान होती, बापरे. मी खूप जास्त मटन चिकन लवर आहे, मला खूप जास्त आवडतं, त्याच्यामुळे हे असं एक्साइटमेंटमध्ये माझं निघतेच, तो समजून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यावर टाकले पिसं आणि मस्त रणकून खाल्लं.